नमस्कार नांदेडकर, आज आपण चैतन्यनगर येथील नवदुर्गा महोत्सव मंडळ येथे आलेलो आहोत. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी येथे जय्यत तयारी चालू आहे. तर यावर्षी नवदुर्गा महोत्सव मंडळ येथे केदारनाथ मंदिराचा देखावा सादर केला आहे. तर आपण कार्यक्रमाचे आयोजक विनायक सगर यांच्याशी आपण बोलणार आहोत की कशी यावर्षीची तयारी असेल, कशी यावर्षीची तयारी आहे.
जय माता दी. सर्व भावी भक्तांसाठी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही नवदुर्गा महोत्सव मंडळ 30वं वर्ष आम्ही साजरं करत आहोत. 1996मध्ये आम्ही दुर्गादेवीची स्थापना केली होती. त्या माध्यमातून आम्ही आजपर्यंत अनेक उपक्रम घेतलेले आहेत. तसेच दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नवदुर्गा महोत्सव मंडळातर्फे उत्कृष्ट हा देखावा केलेला आहे केदारनाथ मंदिराचा. या ठिकाणी दररोज दांडिया स्पर्धा घेण्यात येते. विशेष म्हणजे फक्त महिला आणि मुलींसाठीच आम्ही दांडिया स्पर्धा आयोजित करतो. आणि सामाजिक उपक्रम या ठिकाणी भजन असो, संगीतचे कार्यक्रम असो आणि दुसरा जो उपक्रम म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा भजनाचा असतो, महिलांचा रक्तदान शिबिर घेण्यात येते. अशा प्रकारे आम्ही दरवर्षी धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रम घेण्याचा सर्व नवदुर्गा महोत्सव मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या माध्यमातून आणि या परिसरातील सर्व भक्तांच्या आशीर्वादाने आमचा नवदुर्गा महोत्सव मंडळ दुर्गा उत्सव साजरा करत आहे.
सर, तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता लोकांना? हे तुम्ही सगळं करताय, खूप मोठ्या पद्धतीने तुम्ही आयोजन करताय, तर लोकांना काय संदेश देऊ शकता, सामाजिक संदेश?
सामाजिक सर्वांनी, सर्व समाज बांधवांनी, हिंदू बांधवांनी एकत्रित राहावं आणि या माध्यमातून सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे वर्षभर ज्या महिला घरी काम करतात, आपल्या कामामध्ये बिझी असतात, पण त्यांना हे 9 दिवस, 10 दिवस उत्साह.